श्री गणेशपुराण क्रीडा खंड कथा दुसरी. अदितीच्या उदरी महोत्कटाचा जन्म. शंकराच्या वरप्रसादाने मदोन्मत्त झालेल्या त्या बंधुद्वयीने साधू, संत, देवता, धर्मस्थळे यांचा उच्छाद मांडला. सर्वत्र त्राही त्राही शब्द उमटला. आता त्यांच्या नाशाची कथा ऐका. कश्यपाने गजाननाकडून मला तुझ्यासारखा पुत्र व्हावा असा वर पूर्वीच प्राप्त करून घेतला होता. एकदा त्याची श्रेष्ठ पत्नी अदिती त्यास म्हणाली, स्वामी, मला चंद्रासारखे पराक्रमी पुत्र झाले खरे, पण जो जगाचा पालनहार आहे, जो सर्वांचा ईश्वर आहे, तो परात्पर परमात्मा अजूनही माझ्या पोटी येत नाही, हे कसे? त्यासाठी मी कोणती उपासना करू? पत्नीची इच्छा जाणून कश्यपाने तिला ओम गजाननाय नमः या मंत्राचा जप करण्यास सांगितले. पतीची आज्ञा घेऊन वनांतरी जाऊन तिने 100 वर्षे घोर तपस्या केली. तेव्हा अचानक कोटी सूर्याच्या दैदिप्यमान प्रखर तेजाने सर्व परिसर व्यापून गेला. त्यामुळे त्या तेजाला घाबरलेली अदिती थरथर कापू लागली. तेव्हा भव्य रूपातील गजानन तिला धीर देत म्हणाला, शतवर्षे तू ज्याची आराधना करीत आहेस तो मीच, समस्त जगाचा स्वामी श्री गणेश. त्या वचनांनी सुखावलेल्या अदितीने गजाननास त्याचे दिव्य रूप आवरण्यास सांगितले. त्याने सौम्य रूप धारण केल्यावर ती म्हणाली, देवा, तू पुत्र रूपाने माझ्या उदरी जन्म घ्यावास, माझ्या हातून तुझी सेवा घडावी, तरच हे जीवन कृतार्थ झाले असे मला वाटते. तथास्तु असे म्हणत श्री गजानन अंतर्धान पावला. इकडे देवांतक आणि नरांतकाच्या जाचाला कंटाळलेल्या पृथ्वीने ब्रह्मदेवास शरण जाऊन आपली व्यथा कथन केली. देवांची अवस्थाही काही वेगळी नव्हती, म्हणून पृथ्वी व देवतांनी ब्रह्मदेवासह गजाननाची करुणा भाकली आणि दुष्टांच्या तावडीतून सोडवण्यासाठी कळकळीची प्रार्थना केली. त्याच वेळी आकाशवाणी झाली, देव हो, घाबरू नका. कश्यप पत्नी अदितीच्या उदरी जन्म घेऊन श्री गजानन सर्व दैत्याचा संहार करेल. अशातच काही काळ उलटल्यावर अदितीला गर्भ राहिला. प्रत्यक्ष परब्रह्मच उदरी येत आहे या विचाराने ती मोहरली. गर्भावस्थेचा कालावधी पूर्ण झाला आणि एका सुदिनी शुभ मुहूर्तावर अदितीने एका दिव्य, सुदृढ आणि नितांत सुंदर अशा बालकाला जन्म दिला. त्याच्याकडे पाहताच क्षणी सर्वांचे डोळे दिपले. प्रसव वेदनांनी थकलेल्या अदितीनेही त्या परिस्थितीत मोठ्या कष्टाने डोळे किलकिले करून त्याकडे पाहिले. तेव्हा चतुर्भुज आणि गजवदन स्वरूपात दर्शन देत तिला म्हणाला, आई, तुझी तपश्चर्या पूर्ण झाली. तुला दिलेल्या वराच्या पूर्तीकरिता तुझा पुत्र होऊन मी प्रकटलो आहे.
अदितीस अत्यानंद झाला. तिने पुन्हा पुन्हा निरखून त्यास पाहिले. तेव्हा बालकरूप धारण केलेला गजानन रडू लागला. वात्सल्याने तिने त्यास छातीस धरले, त्याला कुरवाळले. आनंदलेल्या कश्यपने बालकाचे जातकादी कर्म करून 12व्या दिवशी थाटात बारसे करून त्याचे महोत्कट असे नाव ठेवले.